जय भीम सर्वांना. आपल्या अंबाजोगाईतील प्रभाग क्रमांक 4 मधील सर्व समूहातील माझ्या बांधवांना आणि भगिनींना आवाहन करतो की उद्या 18 जुलै आहे. 18 जुलै रोजीपासून आपण वंचित बहुजन आघाडी आयोजित नोंदणी अभियान सुरू करत आहोत. या नोंदणी अभियानात विशेषतः आपण प्रभाग क्रमांक 4 मधील एक सचिव या नात्याने आपणापर्यंत या योजना पोहोचाव्या आणि प्रत्येक नागरिकाला सरकारने ज्या ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत त्या योजनांचा लाभ मिळावा या हेतूने आपण हे नोंदणी अभियान राबवत आहोत. यामध्ये महत्त्वाचं म्हणजे 25 जुलैपर्यंत मतदार नोंदणी होणार आहे. यासाठी आपण नवीन मतदार नोंदणी अभियान आपल्या भागात राबवत आहोत. नवीन मतदार नोंदणी अभियानासाठी आवश्यक कागदपत्रांची आपण सुरुवातीला माहिती घेऊ. आवश्यक कागदपत्रामध्ये पासपोर्ट साईज फोटो एक आहे. त्यामध्ये ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्स. तिसरा पुरावा आहे रहिवासी पुरावा, जसं की वीज बिल, टॅक्स पावती, पासपोर्ट किंवा गॅस पावती किंवा बँक पासबुक असे तुम्हाला डॉक्युमेंट जमा करावे लागतील. त्याचसोबत कुटुंबातील कोणत्याही एका नातेवाईकाचं मतदान कार्ड सोबत असणे गरजेचं आहे, जेणेकरून शासनाला लवकर ते ओळखून नाव यादीत टाकता येईल. त्याचसोबत मतदार नोंदणी अभियानामध्ये फॉर्म नंबर 6 नवीन मतदार नोंदणी आहे. फॉर्म नंबर 7 यामध्ये मतदार यादीतील नाव वगळणे, जसं की कालबाह्य झालेले किंवा कालवश झालेले घरातील कोणी लोक असतील किंवा लग्न झालेल्या मुली असतील, त्यांना दुसरीकडं त्यांच्या सासरी नाव लावायचं असेल, अशा लोकांचं. फॉर्म नंबर 8 आहे मतदार यादीत, म्हणजे मतदार यादीचं जे कार्ड आहे आपलं मतदान कार्ड, त्यामध्ये जे आपल्या नावात चुका निर्माण झालेल्या आहेत त्या चुका दुरुस्ती करणे. आणि फॉर्म नंबर 8 अ मतदार यादीतील नाव स्थलांतरित करण्यासाठी, म्हणजे BLOच्या परवानगी घेऊन त्यांना नाव जिथं आपल्याला कुठं लावायचंय तर ते आपण स्थलांतरित करू शकतो. हे झालं मतदार नोंदणी अभियानाचं. त्यानंतर नगरपालिका प्रशासनामार्फत प्रधानमंत्री स्वनिधी योजनेची एक तरतूद करण्यात आलेली आहे. यामध्ये शासनाने काय केलंय की मोठे मोठे जे उद्योजक आहेत, जे की कर्ज बुडीत म्हणा किंवा काही काही गोष्टीमुळं एक साईड इम्पॅक्टचा इफेक्टिव्ह पडला, त्यामुळं शासनानं काय केले की प्रधानमंत्री स्वनिधी योजना ही लघु उद्योग आणि नव उद्योजकांना एक प्रेरणा म्हणून बिनव्याजी कर्ज योजना आखलेली आहे. यामध्ये या योजनेच्या कागदपत्रासाठी Aadhaar card, PAN card, ration card आणि बँक पासबुक आणि तुम्ही संबंधित जो कोणता व्यवसाय, जसं की शिलाई मशीन असेल, भाजी विक्रेता असेल किंवा एखादा स्टॉल असेल, हॉटेल असेल, काय असेल, सुरुवातीला तुम्हाला ते बँक 10,000 रुपये देईल. त्याची परतफेड केल्यानंतर ती दुप्पट जसं तुमच्या देण्यानुसार ती वाढत जाणार. अशी ही प्रधानमंत्री स्वनिधी योजना आहे. ही नगरपालिकेअंतर्गत राबवली जाते. याचीही नोंदणी आपण आपल्या भागात भीमनगर येथे करणार आहोत. त्याचसोबत 11वी सायन्समध्ये म्हणजे दहावी पास होऊन 11वी सायन्समध्ये प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना शासनामार्फत महाज्योती या पोर्टलमार्फत टॅब, मोफत टॅब दिला जाणार आहे. हा टॅब, या टॅबमध्ये विशेषतः 6 GB per day internet सेवा सुद्धा उपलब्ध आहे. या टॅब मार्फत शासनामार्फत जी प्रक्रिया आहे ती मोफत शिक्षणाची प्रक्रिया या टॅब मार्फत केली जाणार आहे. यामध्ये अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे आपण बघूया. याच्यामध्ये आधार कार्ड, रहिवासी दाखला, जातीचं प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट किंवा OBC असतील किंवा इतर समाजाचे असतील SCच्या पलीकडे, त्यांना नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट द्यायचं आहे. दहावीची गुणपत्रिका म्हणजे दहावीचा मार्क मेमो आणि ज्या विज्ञान शाखेत ज्या महाविद्यालयात प्रवेश घेतलेला आहे तेथील बोनाफाईड सर्टिफिकेट अशी कागदपत्रांची आपल्याला पूर्तता करायची. हे अर्ज सर्व ऑनलाईन पद्धतीने भरले जाणार आहेत. त्याचनंतर आताच महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना लागू करण्याचं एक सुरुवात केलेली आहे. या लाडकी बहीण योजनेमध्ये, विशेषतः लाडकी बहीण योजनेमध्ये जे PDF म्हणजे जे पोर्टल तयार केलेलं आहे किंवा ॲप तयार केलेलं आहे, या ॲपमध्ये भरपूर अडचणी निर्माण होत आहेत. हे ॲप कदाचित 18 जुलैनंतर सक्रिय होईल. रात्रीच्या वेळी आपण आपल्या भगिनींना किंवा दुसऱ्यांच्या म्हणजे आपल्या जवळच्या नातेवाईकांना फोन करून OTP मागू शकत नाहीत. या फॉर्ममध्ये सर्वात प्रथम मोबाईल नंबर लागतो आणि मोबाईल नंबरवर येणारा OTP आपल्याला गरजेचा आहे. तर ही योजना राबवत असताना खालील जे काय आहे डॉक्युमेंट त्याची आपण माहिती घेऊ. 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, ही जुनी अट होती. 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड मधले मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, TC, जन्म दाखला असे काही अटी सुरुवातीला टाकल्या होत्या. परंतु ह्या अटी आता बाजूला होऊन डोमिसाईल सर्टिफिकेट असेल किंवा काय असेल, हे अट बाजूला सोडून एक हमीपत्राची अट शासनाने लावलेली आहे. त्यासोबत तुमच्याकडे जरी पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर ते सुद्धा आणून तुम्ही सोप्या पद्धतीनं फॉर्म भरू शकतात. 2 पासपोर्ट फोटो लागतील. त्यासोबत बँक खाते पासबुकची पहिल्या पानाची झेरॉक्स एक लागेल आणि तुमचा जन्माचा पुरावा जो काय असेल, जन्म दाखला असेल किंवा TC असेल, काय असेल ते डॉक्युमेंट आपण आमच्या कार्यालयाकडे जमा करावेत, जेणेकरून आपल्याला या योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ देता येईल यासाठी आपण प्रयत्नशील राहू. आणि या लाडकी बहीण योजनेमध्ये विशेषतः एका कुटुंबातील फक्त 2 म्हणजे एका रेशन कार्डवर फक्त 2 महिलांना लाभ घेता येईल. त्यामध्ये एक अविवाहित 21 ते 65 वर्षाच्या आतची आणि विवाहित 21 ते 65 वर्षाच्या आतची असा ह्या योजनेचा लाभ आहे. आता सगळ्यात महत्त्वाची जी योजना आहे बांधकाम कामगाराची योजना, या संदर्भात आपण विशेषतः डिटेल्समध्ये माहिती घेणं गरजेचं आहे. कारण बांधकाम कामगार योजनेसाठी जी काही माहिती आपल्याला अधुरी मिळालेली आहे की तात्पुरता लाभाच्या पलीकडं आपला विशेष लाभ काय आहे हे आपण जाणून घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये बांधकाम कामगारासाठी जी योजना आखलेली आहे, इमारतीच्या सुरुवाती खुदाई काम करण्यापासून ते इमारत पूर्ण करण्यापर्यंत जे जे काम करतात त्यांना बांधकाम कामगार म्हणतात. त्यांना नोंदणी करता येते, योजनांचाही लाभ घेता येतो. तर यामध्ये उदाहरणामध्ये खुदाई कामगार एक दिलेत, सेंटरिंग कामगार दिलेत, गवंडी कामगार दिलेत, फिटिंग, फरशी, इलेक्ट्रिकल, पेंटिंग कामगार, फर्निचर काम करणारे, सुतार काम करणारे, फॅब्रिकेटर्स वर्कर्स, ड्रायव्हर, अल्पभूधारक शेतकरींनाही या योजनेत लाभ घेता येऊ शकतो. तर आपण या बांधकाम कामगार योजनेमध्ये विशेषतः जाणून घेऊ की आपल्याला कोणत्या कोणत्या योजनाचा लाभ यामार्फत घेता येऊ शकतो. ही योजना सगळ्यात महत्त्वाची योजना आहे, ही लक्षपूर्वक ऐका आणि यासाठी जेवढ्यांना लाभ घेता येईल तेवढ्यांनी आपल्या कार्यालयाकडे यावे. बांधकाम कामगाराच्या स्वतःच्या पहिल्या विवाहाच्या खर्चास, म्हणजे बांधकाम कामगार जर अविवाहित असेल तर त्याच्या स्वतःच्या विवाहाच्या खर्चास शासनाने 30,000 रुपये रक्कम देण्याचं ठरवलेलं आहे आणि याचा लाभ झालेला आहे. 2 वर्षांनी योजना सुरू आहे, याचा लाभ कंटिन्यू सुरू आहे. बांधकाम कामगाराच्या पत्नीस 2 अपत्यापर्यंत, म्हणजे बांधकाम कामगाराच्या विवाहानंतर 2 पत्नी, आपल्या पत्नीच्या 2 अपत्य नैसर्गिक प्रसूतीसाठी म्हणजे जे जन्माला येणारं मूल आहे त्याच्या प्रसूतीसाठी किंवा उपचारासाठी शासनाने 15,000 रुपये एक 15,000 रुपये देण्याचं ठरविलं आहे. त्याचसोबत दुसरं आहे शस्त्रक्रियेद्वारे प्रसूती म्हणजे सिजर असते, सिजरसाठी शासनाने 20,000 रुपयेची तरतूद केलेली आहे आणि ह्याचा लाभ मिळत आहे. बांधकाम कामगाराच्या 2 मुलांना प्रतिवर्षी स्कॉलरशिप दिली जाते. 2 मुलांना म्हणजे तुमचा कामगाराच्या कुटुंबातील म्हणजे बांधकाम कामगाराच्या 2 मुलांना स्कॉलरशिप योजना आहे, म्हणजे शिष्यवृत्ती योजना कामगारांच्या मुलांना मिळत आहे. तर पहिली ते सातवीसाठी 2,500 रुपये प्रतिवर्ष आहे. त्याच्यानंतर आठवी ते दहावीसाठी 5,000 रुपये प्रतिवर्ष ठेवलेले आहे. 11वी आणि 12वीसाठी प्रतिवर्षी यांनी 10,000 रुपये आणि पदविका अभ्यासक्रमासाठी 20,000 रुपये असा आहे. आणि पदवीसाठी 20,000 रुपये म्हणजे PG. आणि यामध्ये जे टेक्निकल एज्युकेशन आहे, इलेक्ट्रिकल असतील किंवा मेडिकल क्षेत्रातील किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातील जे शिक्षण आहे त्यालाही स्वतंत्र स्कॉलरशिप योजना आहे. तर अभियांत्रिकी म्हणजे इंजिनिअरिंगसाठी 60,000 रुपये प्रतिवार्षिक त्यांना योजनेमध्ये या लाभ दिलेला आहे. मेडिकलमध्ये जर त्या कुटुंबातील एखादा विद्यार्थी लागला तर त्या मेडिकल क्षेत्रातील विद्यार्थ्यासाठी स्पेशल 1 लाख रुपयाची स्कॉलरशिप या कामगाराच्या मुलाला मिळणार आहे. आणि MSCIT शिक्षण घेण्यासाठी मुलाच्या शिक्षणासाठी शुल्काची म्हणजे जी फीस असेल ती फीस शासन भरणार आहे. त्याचनंतर आपण पुढील बांधकाम योजनेमध्ये जे जे लाभ मिळतात त्याची माहिती घेऊ. एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास, म्हणजे एक मुलगी जर झाली, समजा एखाद्या कुटुंबाला एक मुलगी झाली आणि त्या मुलीनंतर आईचे ऑपरेशन केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत प्रत्येकी 1 लाख मुदत बंद ठेवण्यात येणार आहे. म्हणजे शासन तुमच्या मुलीच्या म्हणजे एक जर मुलगी झाली आणि त्याच्यावर ऑपरेशन झालं त्या कुटुंब नियोजनाचं तर 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपयाची म्हणजे FD ठेवणार आहे त्या मुलीच्या भविष्यासाठी. तर बांधकाम कामगाराच्या गंभीर आजाराच्या उपचारासाठी 1 लाख रुपये अर्थसहाय्य, म्हणजे एखादा ॲक्सिडेंट झाला किंवा गंभीर आजार आहे, म्हणजे इतर आजार जे असतील गंभीर आजार, त्यासाठी 1 लाख रुपयाची मदत ते देत आहेत.
बांधकाम कामगाराचा व्यसनमुक्ती केंद्रांतर्गत उपचारासाठी 6,000 रुपये अर्थसहाय्य, म्हणजे आपल्या व्यसनमुक्तीसाठी सुद्धा यांनी नोंद घेतलेली आहे. बांधकाम कामगारास अपंगत्व आल्यास, म्हणजे त्या कामगारास काम करत असताना कुठं अपंगत्व आल्या, ॲक्सिडेंट वगैरे झाला, काही घातपात झाला तर 2 लाख रुपये अर्थसहाय्य शासनाकडून आहे. बांधकाम कामगार मृत्यू झाल्यास अंत्यविधीसाठी 10,000 रुपये अर्थसहाय्य आहे. बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा पतीस प्रतिवर्ष सलग 5 वर्ष 24,000 रुपये अर्थसहाय्य दिले जाणार आहे. म्हणजे मृत्यू झाल्यानंतर ही विधवा पत्नीस किंवा पतीस प्रतिवर्ष सलग 5 वर्ष म्हणजे 5 वर्ष 24,000 रुपये अर्थसहाय्य दिलं जाणार आहे. बांधकाम कामगाराचा कामावर मृत्यू झाल्यास 5 लाख रुपये अर्थसहाय्य, म्हणजे अचानकपणे बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला काम सुरू असताना तर त्याला सुद्धा 5 लाख रुपयाचं अर्थसहाय्य शासनाकडून दिलं जात आहे. घर बांधणीसाठी 4.5 लाख रुपये, केंद्र शासन 2 लाख रुपये आणि कल्याणकारी मंडळ 2.5 लाख रुपये असं शासनाकडून म्हणजे नियोजन आहे. म्हणजे 4.5 लाख, 2 लाख आणि 2.5 लाख, एक 8 लाख रुपयाचं अर्थसहाय्य शासनाकडून घर बांधणीसाठी मिळू शकतं. नोंदीत बांधकाम कामगारांना महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजना लागू करणे. त्याच्यानंतर 31 ऑगस्ट 2014 रोजी नोंदणी जीवित असलेल्या 31 ऑगस्ट 2014 रोजी नोंदणी जीवित असलेल्या कामगारांना दैनंदिन गरजेच्या वस्तू खरेदी करण्यासाठी प्रति कामगार दैनंदिन जीवनाच्या वस्तू खरेदी करण्यासाठी प्रति कामगार 3,000 रुपये एवढे अर्थसहाय्य शासनाने दिलेलं आहे. त्याचसोबत आपण ह्या bandhkamKamgarNondani केल्यानंतर हे वरील जेवढे काही लाभ आहेत ते आपण पाहिलेले आहेत. आता आपण नोंदणीसाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांचे कोणते कोणते कागदपत्र लागणार त्याची पूर्तता बघूया. तर सुरुवातीला नोंदणी अर्ज आहे तो बाहेर दुकानात मिळतो. आपण आपल्या या योजनांचा लाभ घेत असताना, नोंदणी करत असताना आपण सर्व फॉर्म आपल्या कार्यालयात आणणार आहोत. तर नोंदणी अर्ज एक सुरुवातीला लागेल. त्यानंतर पासपोर्ट आकारातील 3 फोटो लागणार आहेत, कारण आता प्रक्रिया वाढलेली आहे, फॉर्म अजून एक वाढलेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला 3 फोटो लागणार आहेत. शहराची नगरपालिका अभियंता प्रमाणपत्र, म्हणजे आपल्या नगरपालिकेचे अभियंता आहेत त्यांचं प्रमाणपत्र की बाबा हा कामगार आहे, 90 दिवसापासून तो काम केलेलं आहे, ह्याचं प्रमाणपत्र सुद्धा लागणार आहे. त्याचप्रमाणे कामगारांचे आधार कार्ड, वारसदाराचे आधार, म्हणजे आपल्या कामगाराच्या रेशन कार्डमध्ये जेवढे काही कॅन्डिडेट्स आहेत म्हणजे कुटुंबातील सदस्य आहेत त्यांचे आधार कार्ड झेरॉक्स एक लागतील आणि कामगारांचे आधार कार्ड एक लागेल. त्यासोबत रेशन कार्ड झेरॉक्स एक लागेल, बँक पासबुकची झेरॉक्स आणि KYC असलेला चालू मोबाईल नंबर KYC असलेला चालू मोबाईल नंबर एक लागणार आहे. तर सदरील बांधकाम कामगार योजनेचा लाभ हा 2 वर्षापासून सतत कामगार घेत आहेत आणि या योजनेचा लाभ घेणं हे आपल्याला गरजेचं आहे. त्यासाठी विशेषतः कामगारांनी वेळ काढून आपली ही नोंदणी करणं गरजेचं आहे. त्याचसोबत आपल्या 65 वर्षावरील जे वयोवृद्ध आहेत त्यांच्यासाठी सुद्धा वयोश्री योजना शासनाने लागू केलेली आहे. आताच नुकतंच 12 जुलैचा GR आलेला आहे. यामध्ये 3000 रुपये अर्थसहाय्य ते त्या प्रत्येक वयोवृद्ध माणसाला देणार आहेत. तर त्या योजनेसाठी आपल्याला बीड समाज कल्याणला अर्ज करायला जायचं आहे. त्यासाठी आपण त्यासाठीही नोंदणी करणं गरजेचं आहे आणि नोंदणी करून आपण एकत्रितपणे त्या सर्वांना घेऊन बीडमध्ये समाज कल्याणला अर्ज करून या योजनेचाही लाभ घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण वंचित बहुजन आघाडीमार्फत या योजनेचा लाभ देण्यासाठी आणि आपल्या भागातील आपल्या प्रभाग क्रमांक 4 मधील सर्वांपर्यंत या योजनेचा पुरेपूर लाभ व्हावा आणि या योजनेमार्फत विकास व्हावा यासाठी आपण ही योजना आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. सर्वांनी उद्या 18 जुलै सकाळी ठीक 11 वाजल्यापासून प्रशांत वेडे यांच्या घराजवळ एक आपण कार्यालय उघडत आहोत. या कार्यालयात आपण सर्वांनी येऊन नोंद करावी एवढी आम्ही विनंती करतो. जय भीम.